आहेर धानोरा नशा मुक्त आहेर धानोरा नशा मुक्त दारूबंदी झालीच पाहिजे.
व्हिडिओ चालूच लाव.
दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. आहेर धानोरा नशा मुक्त दारू नष्ट दारूचा गाव व्यसनमुक्त पुढची पिढी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. गाव व्यसनमुक्त
आज आहेर धानोरा या ठिकाणी मला आपल्या सरपंचताई आहेत इंगोलेताई, त्यांनी मला इथे बोलवलं आणि सगळ्या महिलांनी मिळून जवळपास शंभर ते दोनशे महिला आहेत, त्या सगळ्यांनी मिळून माझ्याकडे एक निवेदन दिलेलं आहे, ते आहे दारूबंदीसाठी. एक मी भ्रष्टाचार विरोधीची बीडची जिल्हाध्यक्ष असल्या कारणाने आज या प्रकरणाला मी स्वतः जातीने लक्ष देणार आहे आणि शंभर टक्के बीडमध्ये बीडमधल्या ह्या जे आहेर धानोरा आहे, जे अगदीच जवळच आहे आणि खूप अतिशय रम्य आणि निसर्गरम्य ठिकाणी वसलेले खूप सुंदरसं गाव आहे, पण त्या गावाला पूर्णपणे दारूने उद्ध्वस्त केलेलं आहे. आज मी त्या गावामधल्या जे पण छोट्या छोट्या दुकानामध्ये दारू विकतात, ज्या ठिकाणी परवाने आहेत आणि परवाने घेऊन दारू विकतात, कारण ते नियमबाह्य प्र प्रकारामध्ये दारू विकतात, तर अशी जेवढे पण दुकानं आहेत तर ते सगळे दुकानं मी बंद करून टाकणार आहे. मी प्रयत्न करणार असं म्हणत नाही, मी पूर्णपणे दुकानं बंदच करून टाकणार आहे. आणि भलेही आमच्यावर कायदेशीर कारवाई जरी झाली तरीही आम्ही ना हरकत दाखवतोय, कारण ज्या ठिकाणी युवती शाळेत जाण्यासाठी लाजत आहेत, रस्त्यावर पिदाडे लोक उभा आहेत, अश्लील अश्लील शब्द पास करतात, उठून कोणाकोणावर आपण विनयभंगाची केस दाखल करणार आहोत, असे किती जेलमध्ये भरलेले आहेत. त्यामुळे आता विनयभंग वगैरे काहीच ग्राह्य धरला जाणार नाहीये, जिथं दिसते तिथं ठोकले जाते. ही भूमिका आम्ही आक्रमक इथं मांडत आहोत आणि आक्रमक भूमिकेचा आम्ही वसा हातात धरलेला आहे. जे मुलं भारताचं भविष्य असतं, एक दहा पंधरा वर्षामधले जे बालक आहेत, आज जर ते दारूच्या व्यसनाधीन होत आहेत तर कायदा हातात घ्यायला आम्हाला काहीच हरकत वाटत नाहीये, कारण जे कायद्याचे रक्षक आहेत तेच भक्षक आहेत. कारण ज्या ठिकाणी दारूची दुकानं आहेत, जिथे छोटे छोटे ठेले आहेत, जे गाडीवर सुद्धा दारू विकतात, तर त्यांच्याकडून संबंधित पोलीस हप्ता घेतात, मग ते त्यांना रोखत नाही, त्यांना माहिती असतं सगळं. त्यांनी जर मनावर घेतलं ना तर सगळं काही बंद करू शकतात. पण आज आम्ही सगळ्या महिलांनी हे एक हातामध्ये घेतलेली आहे आमच्या मिशन, जिथं दिसतात तिथं ठोकले जातात. हे मिशन आज सगळ्या माझ्या बहिणींनी हातात घेतलेलं आहे. आणि पर्यायी जर तरीही दारूबंदी नाही झाली तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत. त्या संवैधानिकरित्या आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ आणि आम्ही आमरण उपोषण करू. धन्यवाद.
डोंगराला इकित येत, कुठं बी इकित येत गाड्यावर. हा, मग कुठवर त्रास काढायचा? आज हेवडुले हेवडुले लेकरं दारू पिते. मला तर माझ्या त्या गाडी अंगावर घातली होती, पायाला धरून वड होतं माझ्या, किती त्रास केला, दगड घालायला उचलला होता माझ्यावर दारू पिऊन. मग कुठवर त्रास काढायचा? हेच कुठवर त्रास काढायचा त्यांचा? एवढुले लेकरं काही विषय देते तर रस्त्याने पडत येत, काही बी करते तर काही बी घाण घाण शिया देते. सकाळी दारू पिते तर उठलं की दारू आहे. आणि पुन्हा अजून असं झालं की पुन्हा शेतीत येत दारूवाली. दुकानं येतं, दुकानं त्यांच्या घरी दुकान येतं.
की आमच्या धानोरा गावातली ही दारू ही एका पूर्णपणे बंद झाली पाहिजे, कारण ह्याच्याबद्दल आमचे तरुण पिढी पूर्ण बर्बाद होत चाललेली आहे. जे म्हातारे आहेत ते पण दारू पितात, त्यांना बघून तरुण प्यायला लागले, त्यांच्या बघून लहान मुलं सुद्धा प्यायला लागली. आज जर अशी कंडिशन झाली तर आमच्या घरामध्ये त्या बाईला एकटी राहण्याशिवाय पर्याय दुसरा कोणताच नाही. एक मुलगा बी पितो, तिचा नातूही पितो, आला तर घरात शिवी गाळी, कुणी कुणाला जीव देत नाही, खाऊ देत नाही, फक्त केवळ हे दारूमुळे झालेलं आहे. या गावामध्ये दुसरी प्रगती नाही, एक नाही दोन नाही, असे सात सात आठ आठ दारूचे दुकान आहेत. छोटे छोटे किराणा दुकानामध्ये होऊन उभा राहून ते किराणा न विकता दारू विकतात, पुढे किराणा ठेवतात, मागं दारू विकतात. ह्याच्यामुळे पूर्ण टोटल आमची तरुण पिढी बर्बाद झालेली आहे.
बरं, आता ह्या विषय
आम्हाला निर्णय आम्ही एस पी साहेबाला, कलेक्टर साहेबाला निवेदन दिले, ह्याच्यावर जर त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही सर्व महिला मिळून जो कोणी दारू विकेल त्याला आम्ही घरात घुसून मारणार आहेत आणि जो धाब्यावर पण जाऊन मारणार आहोत.
आणि आहे.
पोलीस प्रशासन आमच्यासाठी करेल, पण आमचं जर घर बर्बाद झालं तर पोलीस प्रशासनाची मदत घेऊन करावं काय? आम्ही एकदा गेलो, दोनदा गेलो तरीही ते काही आम्हाला, आम्ही कायद्यात चौकटीत बसूनच आम्ही त्यांना निर्णय घेतला. जर आतापर्यंत हा काही ऐकायचे नाही म्हणल्यावर आम्ही काय करणार आहे? आम्ही त्यामुळं लढा लढणारच आहे.
आणि
आमच्या गावामध्ये एक बिअर बार आहे, पूजा बिअर बार. तिथं सगळे मुलं, प्रौढ प्रौढ मुलं माणसं सगळे येऊन वाढदिवस साजरे करतात. ते म्हणत नाही आहेत की गावामध्ये महिला आहेत, आपण त्यांचा एक एक प्रश्न सोडवावा. हे दारू पार्ट्यासाठी बारा बारा वाजेपर्यंत, एक एक वाजेपर्यंत महिलांना रानात जावं लागतं, सगळा त्रास होतो, त्यांची शिवीगाळ सुरू असते एकमेकाची चेष्टा मस्करीमध्ये. पण स्त्रियांनी कसं जायचं तिथून शेतामध्ये? चौदा पंधरा वर्षाचे, दहा दहा वर्षाचे मुलं पण प्यायला लागले. काय तर तेच बघून शिव्या शिकतात. कोण आलं दारू पिऊन, कुणी ऍक्टिंग करतं, कुणी हे करतं, सगळेजण मग एकमेकाला लहान लहान मुलं त्यांचं बघून अनुकरण करायला लागले. त्यामुळे आमची सगळी तरुण पिढी बर्बाद व्हायला लागली. शाळेत मुलींना पण त्रास व्हायला लागलाय, कारण रोडवर असल्यामुळं की आमच्या मुली शाळेत जाताना सायकलवर जाणार आहेत, ट्युशन आहे, क्लासेस आहेत, नीटची तयारी करायची, कधी आठ वाजते, कधी उशीर होतो, लवकर जावं लागतं. मग एकटे जर वडील जागेवर नसले तर त्या मुलीनं कसं जायचं? त्या म्हणतात नको आम्हाला जायचंच नाही. मुलं कसले कमेंट्स पास करतात.
चालताना दारू गाड्या पिऊन ते व्यवस्थित चालवत नाहीत. जर कुणाला धक्का लागला, प्रौढ माणसं आहेत, म्हाताऱ्या बाया आहेत, जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्याने. आता काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. आमचं घर कामावरच चालतं. जी शाळा आहे आमच्या गावामध्ये, त्या शाळेपासूनच पाच किलोमीटर म्हणतात. सरकारने सांगितलंय, कायद्याच्या चौकटीत बसून सांगितलंय की शाळेपासून कमीत कमी पाच किलोमीटर अंतरावर धाबा पाहिजे, बिअर बार पाहिजे. तर आमच्या शाळेपासून अक्षरशः अर्धा किलोमीटर सुद्धा अंतर नाहीये त्या बिअर बारचं. आणि आमचं गाव बीड जिल्ह्यापासून एकदम जवळ आहे, तीन किलोमीटर सुद्धा अंतर भरणार नाही ते. तर तिकडून मुलं पि पिण्यासाठी आमचा निसर्गरम्य वातावरणात आहे, डोंगर आहे ते, त्यामुळं मुलं पिण्यासाठी तिकडून इकडे येतात आणि आमच्या मुलींना शाळेत जाण्यासाठी त्रास होतो. मग आम्ही काय करणार याला? म्हणून माझं म्हणणं आहे, सरकारने नाही का ह्याच्यात जातीनं लक्ष देऊन आमच्या गावातली दारू ही बंदी केलीच पाहिजे आणि करावीच लागणार त्यांना. आमची ही कळकळीची विनंती आहे.